नमस्कार सर्वांना, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज शिवरात्रीच्या दिवशी शिवजींची आराधना केली जाते. अशा शिवजींबद्दल आपल्याला काय बरं माहीत आहे की ज्यांचं आराध्य दैवत किंवा ज्या शिवजींना आपण इतके मनोभावे भजतो त्या शिवजींबद्दल आपल्याला काही माहीत आहे? तर ज्या म्हणजे आपलं आराध्य दैवत आहे, जे कुठलंही असू देत आराध्य दैवत, कुणाचं प्रभू रामचंद्र असेल, कुणी भगवंत कृष्णांना भजत असेल, कुणी गणपती बाप्पांना भजत असेल, कुणी शिवजींना. तर आपण ज्या आराध्य दैवताला भजतो तर त्यांच्याबद्दल आपल्याला ज्ञान असणं फार गरजेचं आहे, कारण ज्ञान ही आपली श्रद्धा वाढवत असते आणि जर श्रद्धा असेल तर नक्कीच आपली भक्तीसुद्धा वाढते. तर आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आपण शिवजी बद्दल थोडंसं ऐकणार आहोत. तर आपले शिवजी जे आहेत हे चराचर सृष्टीचे आध्यात्मिक गुरु आहेत. तर शिवजी हे पहिले महान वैष्णव आहेत. शिवजींना शंकर या नावानं संबोधलं जातं. शंकर म्हणजे अहंकाराचा नाश करणारे म्हणजे शंकर. आणि शिवचा अर्थ आहे की सर्व मंगलमय. तर आपण पाहतो की जिथं अवगुण नसतात, सर्व सद्गुण असतात, सर्व सद्गुणांचा साठा असतो ते म्हणजे शिव. आणि म्हणून त्यांना शिवजी या नावानं ओळखलं जातं. तसेच शिवजींना भोलेनाथसुद्धा म्हटलं जातं, कारण आपण पाहतो की आपण म्हणतो भोळा भाव, म्हणजे आपण भोळ्या मनानं जरी शिवजींना भजलं तर ते लगेच म्हणजे ते मानून घेतात भोळा भाव, म्हणून त्यांना भोलेनाथ म्हटलं जातं. तसेच शिवजींना भूतनाथसुद्धा म्हटलं जातं. तर भूतनाथ का म्हटलं जातं? तर जे कनिष्ठ जीवात्मे आहेत, भूत आणि राक्षस, तर यांच्यासुद्धा उद्धाराचं उत्तरदायित्व शिवजींनी आपल्या खांद्यावरती घेतलेलं आहे आणि म्हणून त्यांना भूतनाथ म्हटलं संबोधण्यात येतं. शिवजींना आशुतोषसुद्धा या नावाने ओळखलं जातं. तर आपण पाहतो की आशुतोष म्हणजे त्वरित संतोष होणारा. तर आपण बघा, थोड्या जरी आपण शिवजींची भक्ती केली, आराधना केली तर शिवजी पटकन संतुष्ट होतात आणि म्हणून त्यांना आशुतोष या नावानं ओळखलं जातं. तर शिवजींना महादेवसुद्धा या नावानं ओळखलं जातं, ओळखण्यात येतं. तर म्हणजे महादेव जे इतर देवता आहेत त्या सर्व देवतांमध्ये श्रेष्ठ असे जे आहेत ते म्हणजे शिवजी. आणि म्हणून देवांचा देव महादेव म्हणून शिवजींना ओळखण्यात येतं. तर असे हे शिवजी जे आहे, जर आपण शिवजींकडं खरं मनोमनी आपण प्रार्थना केली तर नक्कीच आपल्याला भगवान कृष्णांची भक्ती प्राप्त होईल. कारण आपण पाहतो की जर आपल्याला भगवंत कृष्णाकडे जायचं असेल तर आपल्याला शिवजींची कृपा प्राप्त करून घ्यावी लागते. म्हणजे ते सुद्धा आपल्याला आशीर्वाद देतील भगवंताकडे जाण्यासाठी. तर आपण शिवजींकडे आजच्या दिवशी मला हे पाहिजे ते पाहिजे असं भौतिक इच्छा न करता आपण शिवजींकडे भगवंतांची कृपा मागितली तर ते खरंच संतुष्ट होतील आणि आपल्या संतुष्ट भावनेने भरभरून असा आशीर्वाद देतील आणि नक्की आपली भक्ती भगवंत कृष्णांच्या चरणी वाढण्यास मदत होईल. हरे कृष्ण.